वसईमध्ये नाताळची धूम पाहायला मिळते. वसईमध्ये नाताळचा उत्साह पाहायला मिळाला आहे. घरोघरी लाइटिंग कंदील लावून सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. घरासमोर सुंदर अशी गोठे बांधून प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माचं आगमन केलेलं आहे. रात्री नऊची मिसा संपल्यानंतर ठीक रात्री बारा वाजता आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी जयराज राजीवडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. जयराज, आपण आज नाताळाचा उत्सव पाहतोय, सर्व ठिकाणी विद्युत रोषणाई ठिकठिकाणी केलेली पाहायला मिळते, कशा प्रकारचा उत्साह आहे?
नक्कीच नीलम, आपण पाहू शकत असाल का नाताळची उत्सुकता ही प प्रथमतः ही वसई तालुक्याला पडलेली असते. वसई तालुक्याचा पश्चिम पट्टा जो आहे हा पूर्णतः समुद्र किनारपट्टीला जोडलेला आहे आणि या समुद्र किनारपट्टीपासून जवळपास असलेले जे ख्रिस्ती बांधव आहेत हे आतुरतेने नाताळ सणाची उत्सुकतेने वाट पाहत असलेला असतात. मी आता सध्या उभा आहे नालासोपारा पूर्वेच्या सेंट फ्रान्सिस्को या चर्चमध्ये. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकत असाल का सकाळची ही सातची मिसा आता सध्या सुरू आहे आणि एकूणच या सेंट सेंट फ्रान्सिस्को चर्चमध्ये आता ही मिसा सुरू असल्याचे आपण पाहू शकत असाल का निम्म असे बांधव जे ख्रिस्ती बांधव आहेत या चर्चमध्ये आपल्याला दाखल झालेले आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. यामुळे एकूणच रात्रीचे दृश्य आपण पाहू शकत असाल का रात्रीच्या दृश्यांमध्ये कशा प्रकारे नऊची जी मिसा झाली त्यानंतर बारा ठीक बारा वाजता प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म जेव्हा झाला त्यानंतर ख्रिस्ती बांधव जे आहेत ते आपापल्या घरी जाऊन नाताळ सणाचा जो आगमन झालेला आहे रात्री बारा नंतर नाताळ सण जो सुरू झालेला आहे त्याचा एक आनंद उत्सव साजरा करताना आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आणि ही पहाटेची मिसा संपल्यानंतर प्रत्येक ख्रिस्ती बांधव आपापल्या घरी जाऊन नाताळ सणा नाताळ सणाचा आनंद उत्सव साजरा करतील. पण मा आपण इथे पाहू शकत असाल का मिनी गोवा कडून ओळखला जाणारा वसईचा जो पश्चिम पट्टा आहे एकूणच या पूर्णतः पश्चिम पट्ट्यावरती या नाताळ निमित्त ज्या जे काही उत्सव साजरा केला जातो या उत्सवामध्ये वसईचा पश्चिम पट्टा जो पूर्ण गजबजलेला असतो आणि एक जल्लोष आणि एक आनंद उत्सव या पश्चिम पट्ट्यामध्ये साजरा केला जातो. नीलम,
जी जयराज, आपण पाहतोय सर्वत्र उत्साह आहे, विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच नीलम, या पूर्णतः नाताळ या सणामध्ये वसईच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाहायला गेलं तर वसई वसईचा तो गिरीज असो किंवा नालासोपाऱ्याचा राजोडी कळंब किंवा विरारचा अर्णाला ह्या हा भाग असला तरी या पूर्णतः भागामध्ये भागामध्ये जे ख्रिश्चन बांधव जे असतात, कॅथलिक बांधव असतात हे आपल्या नाताळ सणाचा पूर्णतः आनंदोत्सव साजरा करतात. आणि या पूर्णतः उत्सवामध्ये या नाताळच्या उत्सवामध्ये ते विविध कार्यक्रम असे राबवतात. कार्निवल असो किंवा कुपारी महोत्सव असो किंवा ख्रिश्चन बांधवांचे अनेक असे उत्सव असतील तर या पूर्णतः नाताळ उत्सवामध्ये ते साजरं करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे असे एक पाहायला गेलं तर हा नाताळचा जो उत्सव तो पा गेला आता पुढे पाच ते सहा दिवस हा नाताळ उत्सव सा साजरा करतात ख्रिश्चन बांधव आणि या पूर्णतः पाच ते सहा दिवसाच्या उत्सवामध्ये त्यांचा एक आनंद उत्सव, एक जल्लोषामध्ये हा उत्सव ते इथे साजरा करतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्या त्यांचे व्यंजन असतील किंवा त्यांचे नृत्य असतील किंवा त्यांचे पारंपरिक वेशभूषा असतील, हे पूर्णतः उत्सवामध्ये इथे सादर करताना आपल्याला पाहायला मिळतात. नीलम.
जी धन्यवाद जयराज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.